त्या लोकांना लाज वाटायला पाहिजे. आणि खरं म्हटल्यावर असं म्हणजे ह्या घृणित प्रकारचे जे हल्ले झालेले आहेत त्यांचा निषेध करायला पाहिजे सर्व. 100% घातकारक असेल ते, पण जे सेक्युरिटी एजन्सीज वगैरे आहेत त्यांनी याची नोंद घेतलेली आहे.
साहेब, काय सांगाल, आज महाराष्ट्र दिवस आहे आणि या संदर्भात कशा प्रकारच्या आपण शुभेच्छा द्याल?
सर्वात प्रथम सुनीलजी यांचं नियोजन खूप चांगलं राबवलेलं आहे त्यांनी आणि खूप मोठे दत्तसेवक आहेत ते, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. लास्ट टाईम पण त्यांनी केलं होतं पण आलो नव्हतो मी. आणि यांचं कार्य पण खूप चांगलं आहे. शुभेच्छा आहे ना आणि खूप खूप बधाई तुम्हाला, चांगलं काम केलं तुम्ही.
साहेब, पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता त्याबाबत काय सांगाल की बरेच विरोधी लोक जे आहेत की ते सांगतायत की सुरक्षा यंत्रणा जी आहेत, राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणा, त्याच्यावर काहीतरी चुका काढल्या जातात, त्यावर काय सांगाल आपण?
ते त्या लोकांना लाज वाटायला पाहिजे. आणि खरं म्हटल्यावर असं म्हणजे ह्या घृणित प्रकारचे जे हल्ले झालेले आहेत त्यांचा निषेध करायला पाहिजे सर्वांना आणि एकजूट होऊन जे आपली यंत्रणा आहे, जे आपलं शासन आहे, जे आपलं सरकार आहे त्यांना सोबून जोडून आणि मिळून लढायचं आहे पाकिस्तानाशी.
साहेब, महाराष्ट्रामध्ये बरेच बांगलादेश आणि पाकिस्तान असल्याचा दावा केला जातो आहे, पण त्या घुसखोर भविष्यामध्ये भारताला घातकारक ठेवू शकतं का, काय सांगाल?
100% घातकारक असेल ते, पण जे सेक्युरिटी एजन्सीज वगैरे आहेत त्यांनी याची नोंद घेतलेली आहे. बाकीचे जे यंत्रणा आहेत, पोलीस वगैरे आहेत, ते त्यांना आयडेंटिफाय आधीपासून करत आहेत आणि कायदेप्रमाणे त्यांच्यावरती ॲक्शन घेता येईल.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अक्षय तृतीयाचा प्रोग्राम ही सादर करीत आहोत. तसेच लाखो साई भक्तांचे आम्ही इथे हार्दिक स्वागत करीत आहोत. काल आमच्याकडे साई पालखीचा प्रोग्राम मोठ्या संख्येने साजरा झाला. तसेच आज आमचा साई भंडारा इथे खूप म्हणजे मिनिमम 5 ते 10 हजार लोक येऊन जेवून जातात, तेचंच आम्हाला भाग्य लाभलं आहे. तसेच आम्ही सर्व देणगीदार आणि जे आमचे समीर साहेब तसेच आमचे मांढरे साहेब जिथे आम्हाला इथे आलेले आहेत त्यांचा आमचा सरकार लाभला आहे. त्यांचे मंडळ शतशः ऋणी राहील आणि जे आमचे सर्व देणगीदार आहेत त्यांचे पण आम्ही शतशः ऋणी आहोत. आम्ही 1996पासून आमचा मंडळ बॉन्ड झालेला आहे, म्हणजे एक 30 वर्षापासून आम्ही हे कार्यरत करत आहोत.
समीर वानखेडे साहेब येऊन गेले. त्यानंतर आमचे हरीश साहेब आहेत, आपला मांढरे साहेब तेही आलेत. तसेच आमचे मेघवाडी पोलीस वरिष्ठ निरीक्षक वगैरे ते आले. तरी बऱ्यापैकी म्हणजे आमचे जे डोनेटर वगैरे आहेत ते पण सगळेजण येऊन गेलेले तिथे.
एवढ्या प्रकारचं मोठं नियोजन या ठिकाणी केलं जातं, तर पोलिसांचा कशा प्रकारचा सहभाग आपल्याला मिळतो?
पोलिसांचा सहभाग म्हणजे पोलिसांनी ज्या हिशोबाने आम्हाला सर्व सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचे सगळे पालन करून वगैरे आम्ही त्या पद्धतीने आमचा भंडारा हा एवढा मोठा प्रोग्राम आम्ही साध्य करतो व्यवस्थित एकदम.
काल आपली साई न्यू न्यू झुंजार क्रीडा मंडळाची साई पालखी होती, पालखी झाली आज. काल अक्षय तृतीयेनिमित्त पालखी झाली. आज 1 मे निमित्त साई भंडारा इथे आपण आयोजित केला आहे. तर या साई भंडाऱ्यामध्ये बहुतेक भरपूर प्रतिसाद मिळतो आहे पब्लिकचा वगैरे. परत प्रमुख पाहुणे वगैरे येऊन आपल्याला बरंच हे करून गेलेले आहेत, व्हिजिट देऊन गेलेले आहेत आपल्या मंडळ.
न्यू झुंजार कला क्रीडा सांस्कृतिक आणि सामाजिक मंडळ यातर्फे दरवर्षी आम्ही असा कार्यक्रम आयोजित करतो आणि परवापासून अगदी सुरू झालेला आहे रांगोळ्या आणि काल पालखी सोहळा, तसेच सगळ्यांना सर्व भक्तांना भोजन आणि आज पूजा असून महाप्रसादाचा लाभ आम्ही सगळ्यांना 5 ते 6 हजार लोक या महाप्रसादाचा लाभ घेत राहतात.
तर मला एवढं सांगायचं आहे, इथले जे अध्यक्ष आहे जे नांदगावकर साहेब आणि जे मला वाटतं सेक्रेटरी घाडगे साहेब, ते स्वतः एवढे मोठे लीडर असून पण स्वतः ते अंडरग्राऊंडमध्ये स्वतः साफसफाई करत होते आणि ते दरवेळी करतात. तर हा मला एक अभिमानाचा वाटला की एवढे मोठे कार्यकर्ते असून ते स्वतः ग्राउंड लेवलला कामं करतात. तर त्यांच्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.